नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण आलोय लेण्याद्रीला गिरिजात्मकाचं दर्शन घेण्यासाठी. वरती आहे, बघू शकताय, वरती आपल्याला चढायचं आहे. शिड्या म्हणजे पायऱ्या आहेत, पायऱ्यांवरून आपल्याला चढायचं आहे. मला वाटलं पाऊस पडेल आज, पण पाऊस अजिबात पडला नाही. थोडासा रिमझिम आला होता आणि आता आम्ही उतरलो तर पाऊस पूर्ण गेलेला आहे. त्यामुळे चढायला आम्ही आरामात चढू. आता आई पप्पा येत आहेत, आईचे पट्टे वगैरे घेतलेत. तर आज आपला कितवा गणपती आहे? सातवा.
सातवा गणपती.
आता आमचा सातवा गणपती, त्याच्यानंतर आम्ही जाऊ ओझरला विघ्नहर्ताचं दर्शन घेण्यासाठी. तर चला, आई रेडी का? आईने कमरेला पट्टा लावलेला आहे, गुडघ्याला पट्टा लावलेला आहे, कारण की आता आपल्याला चढायचं आहे वरती. आणि आम्ही हातामध्ये काहीच घेतलं नाही, कारण की वरती खूप माकडं आहेत, पिशव्या वगैरे घेतात, त्यामुळे आम्ही काही घेतलंच नाही, फक्त पाण्याची बॉटल घेतले बस. आता खालून फुलं वगैरे घेतो आणि चढतो वरती. मस्त आता ऊन आलेला आहे, आम्हाला वाटलं की आज पाऊस पडेलच. चला, गणपती बाप्पा मोरया. वरती चढूया आपण. आणि वरती बघा असे लेणे आहेत, अशा माणसं चढताना तुम्हाला दिसतील वरती. आपल्याला पण तसंच चढायचं आहे वरती. म्हणजे एकवीरा आईचं कसं आहे तसंच आहे हे, वरती चढावं लागतं आपल्याला. फुलं हार वगैरे घेऊया आणि जाऊया दर्शनाला. पप्पांनी घेतली फुलं, ताजी ताजी एकदम फ्रेश आहेत फुलं. नारळ. चला तर तिकडे बघतोय, चल बस बस चला. जर कोणाला वरती चढता येत नसेल तर अशा पालख्या आहेत. प्राइस तुम्ही बघू शकताय, 1500 रुपये आहेत. 4-4 काय 5-5 मिनिटं घेऊन जातात. चला चला आम्ही चढतोय आता. आई चालते, दोघं दोघांचा हात पकडून.
पायऱ्याच भारी आहेत ग.
पायऱ्या बघ ना अशा उंच आहेत जरा. सूर्यदेवतांनी दर्शन दिलेलं आहे. चला
त्यांना बरोबर माहिती आहे, खाऊ आणले.
कोणाकडे काय आहे त्यांचं लक्ष आहे.
कसं वाटला अनुभव?
मस्तच. बघ ना, त्याच्या हातातून डायरेक्ट खेचलं आणि त्यांना माहिती नेहमीच आहेत ना, ते पिशवी दिसली की डायरेक्ट खेचली.
त्याला खाऊ आहे माहिती आहे ना.
दम लागलाय.
आलेले आहेत मंडळी.
आई हळूहळू चालते, हवा सुटले आणि आम्ही पोचलो मंदिराच्या जवळ. जातो आतमध्ये, बघू शकतोय कसलं काम आहे. चढलो, माकड आलेला माझ्याजवळ. माझ्या हातामध्ये छत्री ठेवण्यासाठी मी प्लास्टिकची पिशवी घेतली होती. त्याला नेमकी दिसली, मी पिशवीच खाली फेकली. पिशवी त्यांनी फाडली पूर्ण. नशीब मी पिशवी टाकून दिली, नाही तर आला असता परत माझ्या अंगावर. असं म्हणून हातात काहीच नाही घेतलंय. जे आम्ही हार फुलं वगैरे घेतली होती ते सुद्धा आम्ही आमच्या बॅगेमध्ये टाकलेत, लपवून ठेवले. त्यांना प्लीज प्लास्टिकची पिशवी दिसली की ते लगेच अंगावर येतात. आई थोडा आराम करते, इकडेच आहे, दम लागलाय तिला. आता जाऊ थोडा वेळ आतमध्ये दर्शनासाठी. पटकन चढलो तरी 20 मिनिटामध्ये चढलो आम्ही, है ना. फक्त पायऱ्या अशा उंच खाली, अशा उंच खाली आहेत, हाईट आहे जास्त, हां त्याच्यामुळे दम लागतोय असं.
थोडी जास्त हाईट आहे, स्टेपची हाईट जास्त आहे.
पण वरती आल्यानंतर मस्त थंड हवा लागते.
हा परिसर
ढग आलेली आहेत पावसाची, पण पाऊस नाही पडत आहे. आले आले ती बघा माकडं.
सगळीकडे माकडांचा धुमाकूळ आहे आणि हा परिसर पूर्ण
इकडे पूर्ण. आणि व्ह्यू कसला भारी आहे इथून. तर आपण पायथ्याशी खाली उतरून चढत चढत हळूहळू असे वरती आलो. मस्त दिसते. चला जाऊया आता आतमध्ये. ह्या सगळ्या लेण्या आहेत आतमध्ये ज्या आहेत ना, त्या कोरीव काम वगैरे केलेलं आहे. जुनं आहे सगळं, तुम्हाला आतून दाखवते मी. आई झालं नॉर्मल पाणी वगैरे पिलंच जरा?
मला
नाही ना? ठीक आहे, चला जाऊया आतमध्ये.
चप्पल काढूया.
हा चप्पल इथे काढूया खाली आणि मग जाऊया. ओके ना? दम लागला ना जरा जास्त थोडासा? तरीच पट्टे वगैरे सगळे घातलेत डोफ्याला, कमरेला.
Very good.
काही माणसं तर ह्याच्याने आली. आईला बरं तू चढशील, आम्ही चढवतो तुला वरती. मग हळूहळू आलो आम्ही. चला चप्पल काढूया आणि जाऊया दर्शनाला वरती.
दरवाजा आता बनवले.
हे आलात दर्शन घेऊन? छान. आम्ही हळूहळू चालतोय. आईला दम लागला जरा. चला
येतो निवांत, तुम्ही थांबा,
फोटो वगैरे काढा.
चहा नाश्ता करून घ्या.
दादा फोटो काढून घे.
हो हो. मध्ये बोलले का वाटतं?
येस, माझा ब्लॉग चालू आहे, तू दिसलायस ब्लॉग मध्ये. <laughs> बापरे, पायऱ्या बघू शकताय कशा आहेत. चला लेणी पोचलो.
लेणी लेणी
त्याला नको आहे पण खायला.
ए खाली दे, खाली दे, आता ठेवून दे, नंतर ठेवून दे.
खाली खूप आहेत, पोट भरलंय त्याचं. चला दर्शन मस्त झालं, आता जाऊया खाली. ओके चला
ओके ओके, चला असतील सावकाश.
चला, गणपती बाप्पा मोरया. मस्त आमचं दर्शन झालं निवांत. आता चला उतरतो आम्ही. राजवी हाय, खातोय ना खोबरा? बस त्याच्याकडे मोठा आहे.
तो ते आली बारका, तो बारकाला, तो बारकाला, तो बारकाला की
थांब थांब, घे घे घे. तो तिकडे येईपर्यंत खालच्याला देतो.
अरे पण राहू दे ना, ठेव तिथे. आई पण बघ, तिलाच द्यायचंय.
ये बाला, याला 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 दे, घे गेल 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 तो गेल.
अरे वा, घेतला आम्ही, शूट केलं. आईची इच्छा होती की त्यांना द्यायचंय आईकडून खाऊ. अरे वा दादा सगळ्यांनी. अरे घाबरू नको, ये रे बाबा घे. हा चला, प्रसाद खाला सगळ्यांनी.
संपा झाला संपा.
हा संपत आला आता, सावकाश रे, उतरा आता खाली. केवढे सारे आहेत बघा. Bye bye. आणि आम्ही आलोय आता खरेदी करण्यासाठी. जरा बॅग बघतोय, ज्यूटच्या मस्त मस्त बॅग आहेत. आणि मी दोन बॅग घेतल्यात इकडे. ही मला घेतलेली आहे आणि ही जी आहे आकाशी कलरची, ए थांब कुठे गेली, ही आकाशी कलरची प्रीतच्या आईला घेतलेली आहे. मस्त आहे, मला निळा कलर आवडतो. आणि ही एक घेतलेली आहे. ए दाखव ना प्रीत, कॅमेरा पकड ना जरा. मस्त आहेत ना. ही जरा मोठी घेतली आईला जरा, आणि मला ही छोटी अशी साडीवर मस्त वाटते ना. आईने सुद्धा घेतली, आईने सुद्धा सेम घेतलेलं आहे, आणि आम्ही घेतले.
ही माझी, ही बघ, ही माझी.
दीदीला पण घेतलेली आहे.
Thank you, thank you.
दीदीला कलर, हा मला पण हा
मला हा कलर आवडला.
थोडेसे लांब.
आवडला.
तर मी हा प्रीतच्या आईला घेतला आणि आईने आईला घेतला, हा मला घेतला. मस्त आहे ना? आणि दीदीला सुद्धा यातलीच घेतले, फक्त हा जो आहे ना कलर, ह्याच्यामध्ये जरा गुलाबी कलर आहे, मी पिवळा कलर घेतला. तर आमची शॉपिंग झालेली आहे. दोन पर्स मस्त आहेत ना?
आता काही नको ना?
काही नको. <laughs> आता आम्ही सगळे जेवायला उतरलोय. हॉटेल लंबोदर म्हणून आहे तिथे, व्हेज जेवण. आणि ही आमची बस आहे, ट्रॅव्हलर बस. सगळे उतरतायत जेवायला. जातानाच आहे हे हॉटेल लागतो आपला लेण्याद्री तिथे आहे तिकडे. आता आम्ही जेवतो आणि आमचा परतीचा प्रवास सुरू होईल. पण अजून एक गणपती आहे, आम्हाला ओझरचा गणपती बघायचा आहे. शेवटचा जो आहे आमचा आठवा, तो बघू आणि मग आम्ही आपल्या घराकडे काय बोलतात जायला निघू. तर जेवतो मस्त. तर चला अजून एक गणपती बघायचा आहे आपल्याला. पण मस्त दर्शन झालं, निवांत दर्शन झालं, म्हणजे गर्दी अजिबात नव्हती. तरी पण आम्हाला चढायला 20-25 मिनटं गेली. आम्ही आई पप्पांच्या सोबतच होतो हळूहळू, त्यामुळं थोडं सावकाश गेलो, पण दम लागत होता. पण दर्शन सगळ्या गणपतीचं एकदम निवांतमध्ये झालं, मला गर्दीच कुठे मिळाली नाही. चला जेवतो, वाट बघतायत. मी आपली बाहेर आले तुम्हाला दाखवायला हॉटेल. आत्ताच झालं आमचं जेवण, मस्त जेवण होते. आणि इकडची चपाती ना खूपच मोठी आहे, म्हणजे माझ्या दोन चपात्या तर ह्यांची एक चपाती एवढी मोठी मोठी आणि पातळ अशी चपाती आहे. जेवण खूपच सुंदर होतं. आणि पाठी तुम्ही बघू शकता, ही पेंटिंग खूपच सुंदर आहे, हाताने केलेली आहे. कारण की आता जुन्नरसुद्धा इथेच आहे, शिवाजी महाराजांचा जन्मसुद्धा इथेच झालेला आहे, त्याच्यामुळे सगळे असे त्यांनी लिहिलेले आहेत, पोस्टर लावलेले आहेत. आणि किल्लासुद्धा इथेच आहे, शिवनेरी किल्ला इकडेच आहे, जिथे शिवनेरी किल्ला इथेच आहे, जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आणि असे खूप सारे काय काय लावलेले आहे, जे इथे स्पॉट आहेत ते. आता आपल्याला जायचं आहे ओझरला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला जातो आता दर्शनाला.
आता आपण आलेलो आहोत विघ्नहर्ता गणपती बाप्पाकडे. इकडून आहे ना एंट्री? चला, आई नवीन पर्सचं उद्घाटन केलेलं आहे. ओके, चला, गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही हार आणि फुलं वगैरे घेतलेली आहेत. चला, आपला आता आठवा गणपती आहे. चला मंडळी, दर्शन सुद्धा झालं आणि मस्त खरेदी केली, काही ना काही वस्तू घेतल्या घरातल्यांसाठी. प्रीत अजून बघतोय काही ना काही. तर चला, आता आम्ही बसतो आमच्या गाडीमध्ये आणि आता परतीचा प्रवास आमचा सुरू होईल. गणपतीच्या बाप्पांचं दर्शन मस्त झालं आणि आमची अष्टविनायक दर्शन योग्यरित्या पार पडलेले आहे. प्रत्येक गणपतीचं खूप मनापासून दर्शन घेता आलं, गर्दी नव्हती, काहीच नव्हती, मस्त वाटलं. चला, झालं का? ट्रिप कशी झाली तुमची?
मस्त छान झाली, मस्त
छान दर्शन.
मस्त दर्शन झालं.
दर्शन झालं, अगदी सुखाचं दर्शन झालं.
आता पुन्हा एकदा आपण येऊ, पुन्हा येऊ आता लवकरच.
आता पुन्हा एकदा गणपती बाप्पाकडे येऊ आम्ही. आम्हाला आवडतं, म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही
म्हणजे पहिल्यांदा 8 गणपतींचं दर्शन एकत्र झालं.
झालं. हा,
पालीचं दर्शन घेतलेलं आणि आपलं महडचं घेतलेलं, पण बाकीचे गणपती नाही घेतले ना, त्याच्यामुळे आता घेतले. पण आनंद झाला मस्त, मनाला छान वाटतंय,
छान वाटलं. आणि
छान वाटतंय. बापाला सांगते सगळ्यांना व्यवस्थित ठेव, बस बाकी काही नाही.
मन शांत झालं.
हो, आणि आई बाप्पा पण होते सोबत, त्यामुळे बरं वाटलं, त्यांचं सुद्धा दर्शन झालं. तर चला आता आम्ही निघतो घरी जायला, बसमध्ये बसतो. तर ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.